नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सरसे स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहील. दुपारच्या नंतर काही विभागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता अनेक मॉडेल आपल्याला दाखवत आहेत. तर त्यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या जिल्ह्यामध्ये आज सायंकाळी मुसळधार अतिमुसळधार पाऊस आपल्याला दिसून येईल. तसेच पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागाच्या अनेक जिल्ह्यामध्ये आज सायंकाळी आपल्याला मुसळधार अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, बीड, जालना, चंद्रपूर, हिंगोली, वाशिम, गडचिरोली या भागात अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच येत्या दोन ते तीन दिवसामध्ये पावसाचं प्रमाण कमी होईल, पण पूर्णपणे पाऊस कमी होणार नाही. महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये विरळ स्वरूपात हलक्या सरी राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच परत आणखी दोन ते तीन दिवसांना पावसाचं वातावरण महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना विनंती, आपल्या काढणीला आलेल्या पिकाची आपण योग्य ती काळजी घ्यावी आणि आपले होणारे नुकसान टाळावे. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.